नमस्कार मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण सारथी संबंधीची माहिती घेणार आहोत. सारथी शिष्यवृत्तीसाठी जी विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे आहे त्यासंबंधीची माहिती आजच्या या सत्रामध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्था पुणे यांच्यामार्फत देण्यात येणारी छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्ती सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना, कोणते विद्यार्थी जे मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी व कुणबी मराठा या लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून या शिष्यवृत्ती संबंधीचे अर्ज सादर करण्याबाबतची ही सूचना या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे 15/7/24ला सारथीच्या वेबसाईटवरती. मित्रांनो, या अगोदरसुद्धा सारथीने एक लिंक प्रकाशित केलेली होती त्यांच्या वेबसाईटवर, परंतु ती लिंक ओपन होत नव्हती. 9वीच्या विद्यार्थ्यांसाठीची माहिती भरण्यासाठी जी लिंक दिलेली होती त्यांनी ती इनकरेक्ट म्हणा किंवा काहीतरी एरर त्याच्यामध्ये येत होतं, म्हणून पुन्हा एक सुधारित पत्र काढून त्यांनी 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची माहिती भरण्यासाठीची लिंक या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे. त्या लिंक संबंधीची माहिती आपण या आजच्या या सत्रामध्ये घेऊया. मित्रांनो, या ठरावानुसार जे विद्यार्थी NMMS या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, परंतु ते मराठा, कुणबी मराठा, कुणबी व मराठा कुणबी या लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारच्या शिष्यवृत्तीसाठीचे अर्ज मागवण्यात येत असतात आणि त्यासाठीच्या ऑनलाईन माहितीसाठी या ठिकाणी ह्या ज्या लिंक दिलेल्या आहेत आणि हे पत्र आहे, हे पत्रसुद्धा काळजीपूर्वक वाचून सर्व माहिती आपल्याला या लिंकमध्ये भरायची आहे आणि ऑफलाईनसुद्धा द्यायची आहे. मित्रांनो, मुख्य अट अशी आहे की तो विद्यार्थी NMMS ही परीक्षा पात्र असला पाहिजे, पास असला पाहिजे आणि तो मराठा, कुणबी मराठा, कुणबी आणि मराठा कुणबी या जातीतील असावा, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि ही शिष्यवृत्ती त्यांना 9600 रुपये वार्षिक 9वी ते 12वीपर्यंत मिळत असते. त्यासाठी किमान गुण या ठिकाणी दिलेलेच आहेत. 9वीमध्ये 55% गुण असणे आवश्यक असते. त्यानंतर 11वीमध्ये 60% आणि 12वीमध्ये 10वीमध्ये 60% आणि 11वीमध्ये 55% असे त्या ठिकाणी ते पात्रतेच्या अटी आहेत. आणि महत्त्वपूर्ण अट म्हणजे तो खुला प्रवर्ग आणि OBC संवर्ग या गटातील, म्हणजेच खुला प्रवर्ग हा मराठासाठी, कुणबी आणि कुणबी मराठा व मराठा कुणबीसाठी OBC संवर्ग या चार लक्षित गटातील असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचे अर्ज सारथी संस्थेच्या शिष्यवृत्तीस स्वीकारावेत अशी माहिती त्यांनी सारथीच्या वेबसाईटवरती टाकलेली आहे. आणि मित्रांनो, लिंकबाबत आपण जे महत्त्वपूर्ण बोलत होतो त्यासंबंधीची या ठिकाणी हे सर्व लिंक दिलेले आहेत. 9वीसाठी, 10वीसाठी, 11वीसाठी आणि 12वीसाठी सुद्धा. या लिंकमध्ये फक्त इंग्रजी भाषेतच ही माहिती आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांची द्यायची आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचं नाव, पूर्ण नाव आणि शाळेची माहिती, त्यासंबंधीची सर्व माहिती जी काही असेल ती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँकेची माहिती, बँकेचे डिटेल्स या ठिकाणी आपल्याला या गुगल फॉर्मवर भरायचे. गुगल लिंक आहे त्या. अशी एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रसारित करीत आहोत. मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे 3.5 लाख रुपये हे वार्षिक उत्पन्न ही मर्यादा आहे आणि उत्पन्नाचा दाखला जो आहे तो मार्च 2025पर्यंत आपल्याला वैध राहील अशा प्रकारचा असावा, हे एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वपूर्ण अशा लिंक तुम्हा सर्वांना देत आहोत. त्या लिंकचा वापर करून आपापल्या शाळेतील अशा पात्र असलेल्या विद्यार्थ्यांचे गुगल फॉर्म भरावेत आणि त्यांना शिष्यवृत्तीसाठी पात्र करावे. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद. ह्या जे लिंक आहेत ह्या पुन्हा एकदा आपण या ठिकाणी देत आहोत आणि कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा काय तुम्हाला पाहिजे, कोणती माहिती, कोणती अडचण आहे त्यासंबंधीची माहिती लिहा. धन्यवाद.